उन्हामध्ये वर्क फील्डवरती काम करणं असेल तर मेक शुअर करा की तुम्ही थोडा ब्रेक घेत आहात स्वतःसाठी, जेणेकरून तुम्ही त्या ब्रेकमध्ये सरबत पित आहात किंवा पाणी पित आहात. ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे उन्हामध्ये काम करत असताना. ब्रेनमध्ये हायपोथॅलॅमस म्हणून जो मेन सेंटर असतो, जे आपलं बॉडी टेम्परेचर कंट्रोल करतो, तो बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर उन्हाळ्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे की हे वॉटर इंटेक लेवल आपण किमान एवढी किंवा किंवा ह्यापेक्षा थोडी अधिक मेंटेन केली पाहिजे. म्हणजे फेंट कलर्स असतील, लाईट कलर्स असतील, ज्याच्यामुळे हीट इझिली रिफ्लेक्ट आउट होते, त्याचा वापर केला पाहिजे. तुमचं जे दोन वेळेचं जेवण आहे तर ट्राय करा की ॲटलिस्ट एका वेळच्या जेवणामध्ये पाणीदार पदार्थ जास्त असतील. स्ट्रोक जरी म्हणजे नेहमीचा आजार नसला तरी उन्हाळ्यात होणारा हा one of the serious illness आहे.
नमस्कार मंडळी, NavaRashtra मुंबई नववार्ता या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. उन्हाळा खूप वाढलाय, उन्हाचे चटके इतके बसतायत की उन्हाळ्यामध्ये बाहेर पडायची इच्छाच होत नाही. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये एक कॉमन कंप्लेंट, एक समस्या जी जाणवते ती म्हणजे हीट स्ट्रोक म्हणजेच उष्माघात. तर आज आपण ह्याच विषयावरती बोलणार आहोत, जाणून घेणार आहोत हीट स्ट्रोक म्हणजे नेमकं काय, हा उष्माघात म्हणजे असतो तरी काय आणि त्याची काही लक्षणं आहेत की जी आपल्याला जर कळाली असतील किंवा जी कळताच आपण काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे. लहान मुलं घरामध्ये आहेत, वृद्ध मंडळी आहे, तर ह्या उन्हाळ्यामध्ये आपण त्यांची काळजी कशी घ्यावी. त्यासोबतच बाहेर फिरताना इतकं गरम होतंय, इतका उकाडा वाढलाय की काही डाएट काही आपल्याला मिळू शकतील तर तेही खूप चांगले होतील. तर ह्या सर्व गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहोत, एक्सपर्ट कडनं नॉलेज घेणार आहोत आणि त्यासाठी आज माझ्यासोबत आहे डॉक्टर श्रुती शेळके, ज्या सिव्हिल हॉस्पिटल ठाणे येथे फिजिशियन म्हणून काम करतात. तर आज आपण एक्सपर्ट कडनं सल्ला घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. डॉक्टर श्रुती, तुमचं खूप खूप स्वागत असो.
धन्यवाद.
काय सांगाल, मी जसं म्हटलं की खरंच उन्हाळा खूप वाढतोय दिवसेंदिवस, म्हणजे 10-10:30 वाजता सुद्धा उन्हाचे किरण किंवा उन्हाळा इतका जाणवतोय की बाहेर पडणं मुश्किल झालंय. पहिले माझा सगळ्यात बेसिक प्रश्न असा असेल की नेमकं हीट स्ट्रोक म्हणजे काय, हा उष्माघात म्हणजे काय असतं?
मुळात उष्माघात हा कुठलाही जुना आजार नसून ते उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये होणारा एक इलनेस आहे. त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. वैद्यकीय भाषेमध्ये मेजर आणि मायनर हीट इलनेसेस असतात, ज्याच्यामध्ये हीट स्ट्रोक किंवा उष्माघात हा सर्वात मेजर इलनेस म्हणून कन्सिडर केला जातो. याच्यामध्ये जे शरीराचं कोर बॉडी टेम्परेचर असतं, तापमान असतं, ते 40 डिग्री सेल्सिअसच्याही वर जातं. याच्यामध्ये पेशंटची जी लक्षणं दिसतात त्यामध्ये सेंट्रल नर्वस सिस्टीम, बेसिकली मेंदू रिलेटेड जे लक्षणं असतात त्यामध्ये पेशंट युजली कन्फ्यूज स्टेटमध्ये असतो, इरिटेबल नेचर असतं. शिवाय पेशंटची त्वचा अत्यंत कोरडी पडलेली असते. इतर वेळी जेव्हा आपण उन्हात फिरतो, जे आपलं बेसिक बॉडी मेकॅनिझम असतं की जेव्हा आपल्या शरीरात बॉडी टेम्परेचर वाढतं, घाम येतो आणि घामाद्वारे शरीराचं टेम्परेचर नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. हे जे मेन मेकॅनिझम आहे हे हीट स्ट्रोकच्या पेशंटमध्ये नसतंच युजली.
त्यांच्यामध्ये स्वेटिंग होत नाही, स्किन खूप कोरडी पडलेली असते, पेशंटला अत्यंत तहान लागते, कन्फ्यूज, इरिटेबल स्टेट असते. बऱ्याच वेळा पेशंटला आकडी, मिरगी जे फिट्स असतात ते येण्याचा देखील धोका असतो.
हो. पण मग तुम्ही जसं म्हणालात की स्वेटिंग येत नाही, पण म्हणजे हे लक्षणं त्या एका दिवसामध्ये आपल्याला जाणवतात की तुम्हाला असं म्हणजे आपण म्हणतो की खूप दिवस झाले की जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही उन्हामध्ये बाहेर फिरताय आणि तुम्हाला स्वेटिंग येत नाहीये, खूप तहान असं वाटतंय पाणी पिऊन सुद्धा.
हं, हं. हं, हं, हं. नाही, ही जी लक्षणं आहेत ती 1-2 दिवसामध्ये डेव्हलप व्हायला सुरुवात होतात.
ओके.
सुरुवात जो त्याच्या आधीची जी स्टेप असते ते हीट एक्झॉशन म्हणून असते. याच्यामध्ये पेशंटला तहान लागणं, उलटीसारखं जाणवणं, उलट्या होणं, जुलाब होणं, बीपी अत्यंत कमी होणं, हृदयाची ठोके वाढणं, ही सगळी प्रक्रिया सुरू होते. त्या प्रोसेसमध्ये घाम वगैरे येणं, बॉडी मेकॅनिझम चालू असतं. त्यावेळी जे मेन बॉडी टेम्परेचर असतं, आपल्या ब्रेनमध्ये हायपोथॅलॅमस म्हणून जो मेन सेंटर असतो, जे आपलं बॉडी टेम्परेचर कंट्रोल करतो, तो बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. पण एका पॉईंटनंतर जेव्हा डिहायड्रेशन खूप जास्त होतं, जेव्हा तुम्ही खूप सतत उन्हामध्ये काम करत आहात, अशा सिच्युएशनमध्ये जे थर्मो रेग्युलेशन असतं तेच डिसबॅलन्स होतं आणि त्या सिच्युएशनमध्ये पेशंट एकदम सडनली हीट स्ट्रोकमध्ये जातो. जेव्हा जी हीट स्ट्रोकची लक्षणं असतात, कन्फ्यूज स्टेट, इरिटेबल किंवा पेशंट डिरेक्टली अनकॉन्शियस होतो आकडी येऊन आणि बॉडी एकदम ड्राय पडलेली असते, बीपी एकदम कमी झालेला असतो, हृदयाचे ठोके अत्यंत वाढलेले असतात. हे हीट स्ट्रोकमध्ये जे हीट एक्झॉशनपासून हीट स्ट्रोकमध्ये असा पेशंट युजुअली लँड होतो.
म्हणजे जर का आपल्याला ही लक्षणं, बेसिक लक्षणं जर का तुम्हाला जुलाब किंवा उलटीसारखं मळमळ आपण हे म्हणतो हे जर जाणवत असेल आणि हळूहळू जर तुम्हाला जाणवत असेल की तुम्हाला खूप तहान तहान होते आणि स्वेटिंग तुमची कमी प्रमाणामध्ये होते, सो तुम्ही ही काळजी त्याच वेळेला घेतली पाहिजे.
करेक्ट. तहान लागते. कमी होते. डेफिनेटली.
काय सांगाल की आता कसं आहे की वर्किंग तर स्ट्रक्चर आहे, असं नसतं की समर वेकेशन फक्त मुलांना असतं, आपल्या मोठ्या माणसांना काही समर वेकेशन मिळत नाही. तर मग समर वेकेशनमध्ये सुद्धा आपण वर्किंग करतो. मोस्टली जे हवालदार आहेत किंवा जे मार्केटिंग पर्सन्स आहेत त्यांचं ट्रॅव्हलिंग रोजचं असतं. सो या उन्हामध्ये ट्रॅव्हल करताना त्यांनी काय प्रिकॉशन किंवा काय काळजी घेता येईल, काही सल्ला त्यांच्यासाठी?
युजुअली हीट स्ट्रोकसाठी जी सगळ्यात जास्त व्हल्नरेबल कॅटेगरी आहे ती लहान मुलं आहेत, specially newborn to 4 years old आणि ओल्ड एज कॅटेगरी जे 60 आणि 65 इयर्स अबोव्ह आहेत.
हो.
काम करणाऱ्या वर्गांमध्ये जी डेली काम करणारे लोकं आहेत, टीचर आहेत, डॉक्टर्स आहेत, जे पोलीस हवालदार आहेत, जे कडक उन्हात काम करतात, ॲथलीट्स आहेत जे आपले डेली प्रॅक्टिस करत आहेत किंवा इन जनरल ज्यांचा उन्हाशी जास्त संबंध येतो, या लोकांनी ऑब्व्हियसली, कारण उन्हाळ्यात डिहायड्रेशन अति जास्त प्रमाणात होतं, तर अशा वेळी आपण पाण्याचा इंटेक डेफिनेटली वाढवला पाहिजे.
येस.
युजुअल आपली बॉडी रिक्वायरमेंट पाण्याची ही 2 ते 3 लिटर असते. फिमेल्समध्ये 2 to 3 litres, मेल्समध्ये 3 to 4 litres. तर उन्हाळ्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे की हे वॉटर इंटेक लेवल आपण किमान एवढी किंवा किंवा यापेक्षा थोडी अधिक मेंटेन केली पाहिजे. दुसरं, उन्हाळ्यामध्ये बाहेर पडताना अतिशय घट्ट कपडे न घालता कॉटनचे कपडे, सुती कपडे याचा वापर केला पाहिजे. अतिशय गडद रंगाची कपडे घालणं टाळलं पाहिजे. फेंट कलर्स असतील, लाईट कलर्स असतील, ज्याच्यामुळे हीट इझिली रिफ्लेक्ट आउट होते, त्याचा वापर केला पाहिजे. फिमेल्स असतील किंवा आजकाल तर स्किन केअर खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
हो.
तर मेल, फिमेल सगळ्यांनी सनस्क्रीन लावून बाहेर पडलं पाहिजे. जर आपण प्रत्येक वेळी पाणी नाही पित आहोत, तर बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी मायनर लेव्हलला जे आपण करू शकतो, स्कार्फ वापरणं असेल, कॅप्स वापरणं असेल, गॉगल्स वापरणं असेल, याचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला पाहिजे.
मी ह्याच प्रश्नावरती येणार होती, कारण कसं होतं ना, जेव्हा आपण वर्किंग असतो आणि जेव्हा फील्डवरती तुम्ही जेव्हा असता त्यावेळेला कसं होतं की तुमचं रुटीन असतं की तुम्हाला इथून तिथे ट्रॅव्हल करावं लागतं आणि त्यावेळेला पाणी पिणं प्रत्येक वेळेला जमत नाही, कारण तुम्ही जेव्हा इंटेक वाढवता, ड्रिंक करता, वॉटर वगैरे ड्रिंकिंगचं, त्यावेळेला कसं होतं की वॉशरूम आणि मग त्या सगळ्या सोयी आपल्याला ते सगळे प्रॉब्लेम्स येतात.
करेक्ट. पॉसिबल नाही. करेक्ट.
मग अशा वेळेला जर का तुम्ही कंटिन्यू पाण्याचा इंटेक तेवढा ठेवू शकत नसाल तर काय करू शकतो त्याच्यासाठी अल्टरनेटिव्ह?
हं, हं. युजुअली आपण आपल्या डाएटमधनंच याची सुरुवात केली पाहिजे. तुमचं जे 2 वेळेचं जेवण आहे, तर ट्राय करा की ॲट लीस्ट एका वेळच्या जेवणामध्ये पाणीदार पदार्थ जास्त असतील. तुम्ही वरण बनवत आहात, म्हणजे वरण-भात असेल किंवा एखादी भाजी बनवत असाल, तर मेक शुअर करा की एक कोरडी भाजी असेल, एक पातळ किंवा रश्श्याची भाजी असेल.
आपली हिरवी पालेभाजी.
जेवणामध्ये ताक, दही याचं प्रमाण वाढवा. दिवसातनं आजकाल लिंबू सरबत पिण्याची जास्त गरज आहे. त्याचं इंटेक जास्त वाढवा. प्रत्येक वेळी तुम्ही पाण्याची बॉटल कॅरी नाही करू शकत. तर जेव्हा तुम्ही डाएटमधनं वॉटर इंटेक मेंटेन कराल, तर जे डिहायड्रेशन आहे, जे बॉडीचं बेसल मेटाबॉलिक रेट मेंटेन करणं आहे, ते डाएटमधनं इझी होतं त्या गोष्टी मेंटेन करायला. जर पॉसिबल असेल, आसपास कुठेही ज्यूसची दुकानं असतील, साधं ऊसाचा, आजकाल ऊसाचे रसचे छोटे-छोटे स्टॉल सगळीकडे आहेत, तर मी रिकमेंड करेन प्रत्येकाने दिवसातनं एकदा तरी ऊसाचा रस प्या किंवा लिंबू सरबत प्या.
हो.
ज्याच्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की आपण पाणी पितोय, आपल्याला वाटतं आपण दिवसभरात पाणी पितोय, पितोय, पण कुठेतरी एक पॉइंट येतो की ती तहान भागली जात नाही. तर अशा वेळी तुमच्या बॉडीमध्ये इलेक्ट्रोलाइट्सचं देखील प्रमाण कमी झालेलं असतं, सॉल्ट इंटेक कमी झालेलं असतं. तर अशा वेळी लिंबू सरबत असेल, ऊसाचं सरबत असेल, याच्याने ते एक प्रकारे हायपोग्लायसेमिया करेक्ट होतो आणि इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स सुद्धा करेक्ट होतो.
म्हणजे खूप महत्वाचं आहे, आपण आपल्या कपड्यांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. कपड्यांची काळजी इन the sense की तुम्हाला मोस्टली सुती कपडे, कॉटन कपडे थोडेसे लूज असे वेअर केले पाहिजे.
सुती कपडे, कॉटनचे.
कॉलेज गोईंग मुलींचे खूप इश्यू असतात की जीन्स वगैरे ते वेअर करतात, वेस्टर्न आउटफिट असतात. सो आणि वेस्टर्नमध्ये पण जेव्हा होतं की आपण वेस्टर्न लूज कपडे जरी घातले तरी त्याचा सन डिरेक्टली रेडिएशन आपल्या स्किनला यायला नको. सो कपडे तुम्ही तसे चेंजेस तुमच्या कपड्यांमध्ये करा, डाएटमध्ये करा. मला एक मगाशी तुम्ही जसं म्हणालात उत्तरामध्ये की लहान मुलांना 4 वर्षापर्यंतच्या मुलांना हा त्रास जास्ती प्रमाणामध्ये असतो आणि ही मुलं असा एज ग्रुप आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला कळत नाही, ते सांगूही शकत नाही की त्यांना काय सिम्पटम्स जाणवतात किंवा काही.
हं, हं, हं. करेक्ट.
आणि एक पालक म्हणून आम्हालाही तेवढं ओळखणं जमत नाही की अरे खेळतोय ना, कारण समर वेकेशन आहे, मुलं खेळत असतात, घाम येत असतो, पाणी तेवढं पित नाही. पण मग आम्ही कसं ओळखू शकतो, ॲज अ पॅरेंट कसं ओळखू शकतील की नाही ही काही लक्षणं मुलांमध्ये दिसत आहेत किंवा त्यांची काळजी मुलांची कशी घेऊ शकते?
युजुअली जी लहान मुलं असतात त्यांच्यामध्ये, जी 4 वर्षापर्यंतची मुलं आहेत, त्यांच्यामध्ये जे अनॅटॉमिकल डेव्हलपमेंट्स असतात ते इतक्या झालेल्या नसतात. त्यामुळे जे बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करण्याचं जे मेकॅनिझम आहे ते त्यांच्यात एवढं डेव्हलप झालेलं नसतं त्या वयापर्यंत. तर अशा वेळी पॅरेंट म्हणून आपण आपल्याला काय लक्षणं लक्षात आली पाहिजे? युजुअली लहान मुलांचं जे खाण्याचा इंटेक असतो तो नॉर्मलपेक्षा कमी व्हायला सुरुवात होते. उलट्या सुरू होतात, बऱ्याच वेळा जुलाबही सुरू होतात किंवा जो डेली हसता खेळता आहे त्याच्या अचानक बिहेवियर पॅटर्न्स, बिहेवियर चेंजेस व्हायला सुरुवात होते. तर ही काही बेसिक लक्षणं आहे जी अंदाज देतात की हीट एक्झॉशन होतोय, डिहायड्रेशन होत आहे. ही एक सुरुवातीची लक्षणं असतात. मग पुढे जाऊन जी ॲडल्ट्समध्ये लक्षणं येतात की अनकॉन्शियस होणं, फिट्स येणं, अगदी बॉडी कोल्ड पडणं, स्किन ड्राय होणं, ही सेम सिम्प्टम्स नंतर एका जेव्हा बॉडी सिव्हिअरली डिहायड्रेट होते तेव्हा ती सेम लक्षणं येतात. बट सुरुवातीला उलट्या होणं, जुलाब होणं, बॉडीचं टेम्परेचर होणं, ताप नाही पण अंग खूप गरम लागणं. ताप युजुअली असा असतो की कुठले इन्फेक्शन असेल तर आपण जेव्हा गोळी औषधं देतो त्याने ते कमी होऊन जातं. पण जेव्हा हीट एक्झॉशन झालेलं आहे, हीट स्ट्रोक आहे, त्यांच्यामध्ये तुम्ही जर पॅरासिटामॉलसारखी औषधं द्यायला गेला तर त्याचा म्हणजे उपयोग होण्याऐवजी त्याचा दुष्परिणाम शरीरावर जास्त प्रमाणात होतो. अशा वेळी जेव्हाही म्हणजे लहान मुलं असतील किंवा ॲडल्ट्स असतील, ज्यांनाही हीट स्ट्रोक असेल, हीट एक्झॉशन असेल, तर अशा पेशंटमध्ये मेडिकल ट्रीटमेंट तर डेफिनेटली घेणं गरजेचं आहे. पण जेव्हा मेडिकल ट्रीटमेंटला पोहोचेपर्यंतचा जो मधला काळ आहे त्यामध्ये तुम्ही काय करू शकता की जो लहान बाळ असेल किंवा कुठलाही पेशंट असेल, यंग पेशंट, ॲडल्ट पेशंट, तर त्यांना सर्वात प्रथम थंड ठिकाणी हलवा.
प्राथमिक, येस.
म्हणजे जर पेशंट बाहेर कुठे उन्हात कडाक्याच्या ज्या चक्कर येऊन पडला आहे, त्याला तुम्ही झाडाखाली न्या किंवा जिथे सावली आहे तिथे न्या. सर्वात प्रथम त्यांचे पाय इलिव्हेट करा. म्हणजे जे बॉडीचं ग्रॅव्हिटी असते त्याच्या आधी म्हणजे पाय वरती ठेवल्यामुळे जो ब्लड फ्लो असतो तो पायापासून ब्रेनपर्यंत पोहोचतो.
ओके.
तिसरं असं असतं की जे पण तुमच्याकडे थंड पाणी असेल, आईस पॅक्स वगैरे अवेलेबल असतील, ते त्याच्या शरीरावर अप्लाय करायचा प्रयत्न करा, जेणेकरून जे बॉडीचं टेम्परेचर वाढलं आहे ते कमी व्हायला मदत होते. आणि जितक्या लवकरात लवकर पॉसिबल असेल त्याला पेशंटला हॉस्पिटलला हलवणं गरजेचं आहे. कारण जर ह्या पेशंटला लवकरात लवकर ट्रीटमेंट नाही मिळाली तर स्टेप बाय स्टेप हळूहळू एक एक ऑर्गन निकामी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हीट स्ट्रोक जरी म्हणजे नेहमीचा आजार नसला तरी उन्हाळ्यात होणारा हा one of the serious illness आहे.
येस, आणि कॉमन आहे. आणि खूप छान माहिती तुम्ही सांगितली की खरंच जर का आपल्याला आसपास कुठेही घरामध्ये किंवा इव्हन रस्त्यावर जाताना सुद्धा असं कोणाला लक्षणं दिसत असतील की कोणी अचानक चक्कर येऊन पडलंय, तर आपल्याला हे प्राथमिक उपचार आपण म्हणतो फर्स्ट एड हे आपल्याला करायला हवे. Thank you doctor याबद्दल.
मी तुम्हाला विचारेन पुढचं असं की जसं म्हणतात की एसी, आजकाल आपण काय करतो की खूप वेळेला आपण एसी मध्ये बसतो, पण तितकंच ते आपल्या शरीरासाठी धोकादायक सुद्धा असतं.
हं, हं, हं.
पण आता ऑप्शन नसतो, काय करणार, गरमच एवढं होतंय. तर ह्याच्यासाठी काय सांगाल ह्यावरती की खूप वेळेला म्हटलं जातं की लहान मुलांना एसी मध्ये जास्ती त्यांना एसीच्या वापरामध्ये त्यांना जास्ती ठेवू नये, काय अल्टरनेटिव्ह किंवा काय टिप्स द्याल?
आजकाल एसी मस्ट झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये एसी वापरल्याशिवाय तर काम होऊच शकत नाही. युजुअली एसीचे दुष्परिणाम असं नाही, पण एसीमुळेही बॉडी वॉटर लेव्हलवर जो परिणाम होतो, कारण आपण कंटिन्यू एका ड्राय एन्व्हायर्नमेंट, थंड एन्व्हायर्नमेंटमध्ये राहतो. त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली स्वेट होत नाही. स्वेट होत नाही त्यामुळे आपलं युरिनेशनला जास्त होतं आणि त्याच्यामुळे त्या मार्गे आपल्या शरीरातनं वॉटर लॉस जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे जर तुम्ही खूप वेळ एसीत बसला असाल आणि बाहेर झालं, तुम्हाला अचानक थर्स्ट जाणवेल, तोंड कोरडं पडल्यासारखी फिलिंग येईल. तर युजुअली जर तुम्ही एसीमध्ये असाल तर मेक शुअर करा की तुम्ही ॲटलीस्ट 1-2 तासाला पाणी पीत आहात. थोडं एसीतनं बाहेर याल, नॉर्मल बॉडी टेम्परेचरशी ॲडजस्ट होण्याचा प्रयत्न कराल. लहान मुलांमध्ये पण एसीचं प्रमाण कमी ठेवणं हा एकच बेस्ट ऑप्शन आहे. जर ते पॉसिबल नसेल तर त्यांना पाणी द्या. जर पाणी नॉर्मली पीत नाही आहे तर ज्युसेस द्या किंवा इतर लिंबू सरबत असेल, ताक, दही, जी मोठी मुलं आहेत त्यांच्यामध्ये ते आपण करू शकतो. किमान कपडे सैल कपडे घाला. जास्त घट्ट कपडे घालल्यामुळे आपल्याला तो अंदाज येत नाही की आपलं बॉडी टेम्परेचर खूप कमी होत जात आहे. तर या एक बेसिक गोष्टींचा जर अंदाज ठेवला तर एसीमध्ये राहणंसुद्धा तितकंच म्हणजे ईझी होऊ शकतं.
इझी होऊ शकेल. डॉक्टर, मी विचारेन की समर वेकेशन आहे, सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना उन्हाळी, ऑलमोस्ट सगळीजण एक्झाम संपत आले, गावी जात आहेत. तर गावी जाताना ट्रॅव्हल करताना तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करत असो, काय काळजी आपण घेऊ शकतो किंवा कोणत्या अशा बेसिक गोष्टी, पाण्याची बॉटल तर आपण कॅरी करतो, पण त्यासोबतच अचानक हीटचा काही आपल्याला त्रास होऊ नये मुलांना किंवा आपल्याला, तर काय गोष्टी आपण कॅरी करू शकतो सोबत?
करेक्ट. हं, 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 हं. पाण्याच्या बॉटलसोबत तुम्ही सर्वात मेन तर मी रिकमेंड करेल मीठ लिंबू सोबत ठेवा. जर कधी खूप तहान लागली, काही झालं, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स खूप जास्त होतो, तर पटकन आपण पाण्यामध्ये मीठ टाकून जे आपण ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ORSचे पॅकेट्स युजुअली रिकमेंड करतो, ते जर अवेलेबल होत नसतील, रस्त्याला मेडिकल शॉप नसतील, तर तुमच्याकडे मीठ असेल, चला लिंबूही नसेल, नुसतं मीठ पाण्यात टाकून ते जरी पिलं तरी बॉडीचं इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन होऊ शकतो. पाण्याची बॉटल कॅरी करणं आहेच, कॅप्स कॅरी करणं आहे. जर खूपच उन्हाचा शिडकावा लागत असेल तर टॉवेल्स वगैरे आपण असतात ते ओले करून डोक्यावरती ठेवू शकतो, जेणेकरून जे बॉडीचं टेम्परेचर आहे ते आपण मेंटेन करू शकतो.
एक ना मुलांची फेवरेट गोष्ट आहे, उन्हाळा आला की आईस्क्रीम खातात मुलं आणि आईस्क्रीम खातात.
हं, हं. करेक्ट.
ॲज अ पॅरेंट्स म्हणून सुद्धा त्यांना आईस्क्रीम दिलं जातं, कारण आम्हालाही माहिती आहे की एवढा उन्हाळा आईस्क्रीम आपण देतो, मग बर्फाचा गोळा असो किंवा आईस्क्रीम असो, हे यूज टू त्यांच्या थोडंसं डाएटमध्ये येऊन जातं आणि ह्याचा दुष्परिणाम मग सर्दी, खोकला हे सगळं होतं. पण आईस्क्रीम खरंच आपल्या बॉडीला थंड करतं का?
नाही.
ते थंड नाही करत, ती एक जस्ट फीलिंग देते की अच्छा मी थंड खाल्लं आहे. It gives just a mental satisfaction की अच्छा हो, आता माझं बॉडी टेम्परेचर नॉर्मल होतं आहे. आणि जस्ट अ डेझर्ट जे आपण टेम्पररी स्वतःला सॅटिस्फॅक्शनसाठी देतो, बट त्याने ॲक्च्युली बॉडी टेम्परेचर कमी होत नाही. हे सगळ्यात मोठं मिथ आहे. हो, आपण आनंदासाठी खाऊ शकतो.
पण काय अल्टरनेटिव्ह सांगाल त्याच्यासाठी? कारण मुलांना आपण मग अल्टरनेटिव्ह काय देऊ शकतो की त्यांना आपण आईस्क्रीम न देता काहीतरी एखादं वेगळं थंड असं देऊ शकतो की जे त्यांच्या बॉडीसाठी सुद्धा चांगलं असेल, हेल्दी असेल.
घरातही आपण आपल्या घरच्या पद्धतीने आईस्क्रीम बनवू शकतो. घरामध्येही जी थंड पेय आहेत ती बनवू शकतो. आईस्क्रीमला असं अल्टरनेटिव्ह मार्केटमध्ये काहीच नाही. एकदा इच्छा झाली, खावं वाटतंच, पण मेक शुअर करा की ते तुम्ही जे खाता ते चांगल्या क्वालिटीचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की ते जर चांगल्या पाण्यापासून बनवलं नाही गेलं तर फूड पॉयझनिंग म्हणून जो प्रकार असतो त्याच्यामुळे पण परत जुलाब, उलट्या, dehydration that lands to heat stroke. म्हणजे तुम्ही उन्हात पण फिरताय आणि चांगल्या क्वालिटीचं आईस्क्रीम खात नाही आहे किंवा कुठली थंड पेय जी आहेत ती खात नाही आहेत, तर त्याच्यामुळे अंडरलाईन कंडिशन आणि हीट याच्यामुळे आणखी जास्त प्रमाणात होऊ शकतं. तर घरामध्येच जी आजकाल उन्हाळ्यात आपण बनवतो, पन्ह असेल, ताक असेल, दही असेल, सोलकढी असेल, जे आजच्या सीझनमध्ये खूप चालतं आहे, याचा इंटेक वाढवणं जास्त गरजेचं आहे. तर लहान मुलं आपण नाही एक्सपेक्ट करू शकत की ते ताक पितील किंवा कुठली सरबतं पितील. तर घरातच जी बनवणारी थंड पेय असतील किंवा अशी थंड पेय ज्याचा शरीरावर जास्त घातक परिणाम होणार नाही, ते आपण आहारामध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. जी पण माझ्या मते टॉक्झिक कोल्ड्रिंक्स आहेत, आजकाल कोको कोला वगैरे लोकं खूप पितात, जे मी आजपर्यंत कुठलंही कोल्ड्रिंक्स पिलेलं नाही आणि मी कधीही कोणाला रिकमेंड करणार नाही.
हो, कोल्ड ड्रिंक्स आहे.
सुरुवातीला ती खूप छान वाटतात, पण नंतर जाऊन त्याचे पोटावर होणारे परिणाम फार घातक असतात. त्यामुळे जी आपली भारतीय पद्धतीची थंड पेय आहे त्याचा वापर जास्त प्रमाणात केला पाहिजे.
I think म्हणजे आपलं कोकम सरबत, लिंबू पाणी, वाळा सरबत जी आहे, ताक, दही, सोलकढी, नारळ पाणी.
येस, सोलकढी यांचा वापर केला, अगदी नारळ पाणी, नारळ पाणी तर सर्वात बॅलन्स्ड पेय आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइटचा बॅलन्स सगळ्यात व्यवस्थित आहे.
I think खूप बेस्ट आहे आणि नारळ पाणी लहान मुलांसाठी, कारण ह्याने खूप छान परिणाम होतो.
सगळ्यात.
उन्हाळी लागणं हा सुद्धा एक प्रकार खूप आजकाल जाणवतो आणि मुलांमध्ये सुद्धा ते होतं.
हं, हं.
आणि खूप वेळेला ना लहान मुलांमध्ये समस्या होते की त्यांना युरिनेशन सारखं वाटतं पण हवी तशी कंप्लीट होत नाही, इनकम्प्लीट त्यांना युरिनेशनमध्ये फिलिंग येते किंवा युरिन वाटते पण ती होत नाही.
होत नाही.
सो ह्या समस्येबद्दल काय सांगाल
ॲक्चुअली अशी समस्या असणं हे not necessary always डिहायड्रेशनशी रिलेटेड असेल, कदाचित मेडिकल इलनेससुद्धा असू शकतो. सो
डॉक्टर? काय सांगाल? एक शेवटचा प्रश्न विचारेन की घरगुती उपाय किंवा काय टिप्स द्याल या उन्हाळ्यामध्ये प्रिकॉशन करण्यासाठी, स्वतःची काळजी घेण्यासाठी, मग ते कुठलंही वयोगट असो, लहान मुलं असो, वर्किंग असो किंवा वृद्ध मंडळी असो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कडक उन्हातून घरात आला असाल तर मेक शुअर करा की तुम्ही जाऊन आधी हातपाय तोंड धुत आहात. नाही, जर तुम्हाला अंघोळ करायची सवय असेल तर थंड पाण्याने अंघोळ करा. अगदीच थंड नाही, पण बॉडीला ॲडजस्ट होईल असं थंड पाण्याने अंघोळ करणं गरजेचं आहे. पाण्याचा इंटेक वाढवणं गरजेचं आहे. उन्हात जात असाल तर सनस्क्रीन वापरणं, कॅप्स वापरणं, गॉगल्स वापरणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या जेवणामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे, जेणेकरून ताक, सोलकढी जे आपण मगाशी डिस्कस केलं ते करणं गरजेचं आहे. जर तुमचं खूप बाहेरच्या उन्हामध्ये वर्क फील्डवरती काम करणं असेल तर मेक शुअर कराल की तुम्ही थोडा ब्रेक घेत आहात स्वतःसाठी, जेणेकरून तुम्ही त्या ब्रेकमध्ये सरबत पित आहात किंवा पाणी पित आहात. ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे उन्हामध्ये काम करत असताना. कडक उन्हात काम करत असताना फक्त स्कॅल्पला कव्हर करणं नाही तर नाकाला सुद्धा कव्हर करणं गरजेचं आहे. कारण जे हवालदार लोक वगैरे असतात, जे ॲक्च्युली फील्डवर काम करतात, जे धुळीचं प्रदूषण आहे त्याचाही एक वेगळा त्रास होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरज नसेल तर उन्हात जाणं टाळा, सर्वात महत्त्वाचं. आणि जर गरज असेल तर मग अशा वेळी पाण्याची बॉटल कॅरी करा, ORSचे पॅकेट्स मिळतात आजकाल, ते कॅरी करा, हेड गिअर्स जे असतात ते कॅरी करा. या बेसिक टिप्स जर आपण आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनात वापरल्या तर आता जो उन्हाळ्याचा सीझन आहे त्याच्यामध्ये काम करणं थोडं इझी होऊ शकतं. अर्थात आपण पूर्ण नाही प्रिव्हेंट करू शकत, पण प्रिव्हेंटेबल स्टेप्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो.
करू शकत.
लहान मुलांमध्ये मी रिकमेंड नाही करणार की त्यांना थंड पाण्याने आंघोळ घाला, पण एक लूक वॉर्म वॉटर असतं, त्याने आंघोळ घालणं गरजेचं आहे. सुती कपडे घालणं गरजेचं आहे. अत्यंत घट्ट कपडे घालणं टाळा, गडद रंगाची कपडे घालणं टाळा, लाईट कलर्स युजली प्रेफर करा, ज्याच्यामुळे हीट इझिली रिफ्लेक्ट आउट होते. तर या सगळ्या गोष्टी जर आपण दैनंदिन जीवनात पाळल्या तर उन्हाळा सुखकारक होऊ शकतो.
नक्की. Thank you doctor, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि खूप छान माहिती दिली की हा उन्हाळा सुखकारक करता येईल अशी. खरंच डॉक्टरांनी सांगितलं ह्या टिप्स नक्की तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आणा आणि ह्या जर आपण पाळल्या तर ही स्ट्रोक जो म्हणायला शब्द छोटा आहे पण खरंच खूप घातक आहे, धोकेदायक आहे, त्यापासून आपण आपल्या स्वतःला बचाव करू शकतो. आणि जसं तुम्ही म्हणालात, ह्या आपण मुलाखतीमध्ये पाहिलं की जर का कोणाला ही स्ट्रोक झाला असेल तर प्रथमोपचार आपण काय देऊ शकतो हे सुद्धा खूप महत्वाचे आहे. Thank you पुन्हा एकदा तुम्ही आलात त्याबद्दल. तर मंडळी, अशाच मुलाखतींसह, अशाच काही टिप्ससह पुन्हा भेटत जाऊया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra Mumbai, कॅमेरामॅन संकेत सोबत.